बातमी जतमधून. उमदी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था उमदी यांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप जिल्हा परिषद शाळांमध्ये करण्यात आले. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षाच्या पहिल्याच दिवशी उमदी गावातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, वही, पेन देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले आणि एक प्रकारचा स्तुत्य उपक्रम उमदीसारख्या ग्रामीण भागातील तसेच सांगली जिल्ह्यातील एक आदर्श आर्थिक पतसंस्था म्हणून नावलौकिक असलेल्या उमदी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून करण्यात आला आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून व शिक्षण क्षेत्रातील प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरणा मिळावी, गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून या प्रमुख उद्देशाने यावर्षी उमदी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था उमदी यांच्या वतीने एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी संस्थेचे संस्थापक व व्हाईस चेअरमन श्री महादेवप्पांना होर्ती यांनी मोलाचं मार्गदर्शन. पतसंस्थेचे चेअरमन बाबू कोरबू, संचालक कल्लाप्पा शिरगट्टी, संचालक रेवाप्पा लोणी, संचालक सिद्धरय्या तळ्ळी, संचालिका माजी अध्यक्ष श्रीमती रेश्माक्का होर्तीकर, संचालक इमनवर, संचालक श्रीशैल मालापुरे, सेक्रेटरी अरविंद सौदी व सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला.